मी या ठिकाणी सांगायला मला आनंद वाटेल की या ठिकाणी आम्ही तेवीस जागा लढवतो आहे आणि तेवीस जागेमध्ये सहा जागा आमच्या बिनविरोध झालेल्या आहेत. याचाच अर्थ असा होतो की लोकांना शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून जे काम आम्ही करतो आहे ते लोकांना मान्य आहे. सातवी सीटसुद्धा आमची दोन मिनिटाकरता गेली. बाई माघारीला गेली तोपर्यंत तीन वाजून दोन मिनटं झालेले होते, नाहीतर सातवी सीटसुद्धा बिनविरोध होणार होती. पण असो तेवीस जागा लढत असताना सहा सीट म्हणजे जवळपास पंचवीस टक्के सीट आमच्या या ठिकाणी बिनविरोध झालेला आहे. त्याचा खूप आनंद आहे.
हो, या सगळ्यामध्ये संजय राऊतांनी एक गंभीर आरोप केले की पाच पाच कोटी रुपये देण्यात आले की काही उमेदवारांना किडनॅप केले गेले.
भाऊ,
संजय राऊतांनी आरोप केले.
केव्हा
काल संजय राऊतांनी आरोप केला की जळगावमध्ये उमेदवारांना दाबून ठेवता आहेत, किडनॅप केलेला आहे.
काल केले.
कोणी कोणी केलं, कोणी डांबलं?
संजय राऊतांनी काल आरोप केला.
शिवसेना, तुम्ही तुमचं
मी?
शिवसेना शिवसेना
पर्टिक्युलर नाव नाही.
सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी
महायुतीच्या लोकांनी डांबून ठेवलं.
अहो आता तुम्ही सगळे पत्रकार होते, जितक्या सीटा झाल्या मी कुठे बसलेलो होतो आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. डांबायला वेळ थोडी होता. एक आहे, मी जिथे मला वाटलं की माझ्या कार्यकर्त्याला हा उमेदवार जर माघार घेतली तर त्याला इलेक्शन सोपं होईल किंवा बिनविरोध होईल, तिथे मी शंभर टक्के त्यांच्या घरी जाऊन प्रयत्न केले. हे उघडं आहे. काय चाकू घेऊन नाही गेलो त्यांच्या दरवाजे, विनंती करायला गेलो. मी खोटेनगरला गेलो, मी आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पाच सात ठिकाणी मी गेलो आणि मी चार दिवस ठाण मारून बसलो होतो. आणि हे सगळ्या लोकांनी पाहिलं, पत्रकार लोकांनी पाहिलं आहे. आता काही उरलेलं नाही बोलायला. मग आता पाच कोटी, आता नगरसेवकाला पाच कोटी भेटत असेल तर मग झालं मग कल्याण. असं कुठे हे काय आरोप, मला वाटतं हे चुकीचे आरोप आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यामुळे ते असे आरोप करतायत आणि मला तरी असं वाटतं ही गोष्ट चुकीची आहे.
आतापर्यंत एवढे बिनविरोध कधी निवडून आले नाही होते. सर्वत्र पैशांचा पाऊस सुरू आहे, त्यामुळेच या निवडणुका लढवल्या जातात असं संजय राऊत म्हणतायत.
हे बघा, त्यांच्या बोलण्याला मी काही पाहिजे त्याप्रमाणे हे मी बोलू शकत नाही.
पत्रकार परिषद चालू आहे. बाईट चालू आहे.
आता मी पण ऐकलं की टी व्ही नाईनवर त्यांनी डायरेक्ट माझ्या नावाचा आरोप केलेला आहे की गुलाबराव पाटलांनी तिथे दादागिरी केली, दबंगिरी केली.
हो, आले आले का?
आता मी धरणगावमध्ये हरलो, मी तिथे दबंगिरी केली असती तर मग धरणगावमध्ये मी हरलो असतो का?
हो. हो हो हो.
तिथे माझे पंधरा नगरसेवक आले तेवीसपैकी, पण माझा नगराध्यक्ष येऊ नाही शकला. राजकारण हे लोकशाही पद्धतीने झालं पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही लढतो आहे. जिथे आम्हाला वाटलं की इथं कार्यकर्ता शिवसेनेचा बिनविरोध होऊ शकतो तिथे आम्ही प्रयत्न केले, आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालो.